शासनाच्या नवीन शैक्षणिक धोरण अभ्यासक्रमाच्या माध्यमातून शाळांनी संस्कारक्षम विद्यार्थी घडवावेत, असे आवाहन शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर यांनी केले आहे. गोंदवले बुद्रुक येथील शैक्षणिक व सामाजिक विकास संस्था गुरसाळे संचालित नूतन पूर्व प्राथमिक व प्राथमिक मराठी शाळेच्या रौप्य महोत्सवी वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून डॉक्टर महेश पालकर बोलत होते. यावेळी उपजिल्हाधिकारी सोनल सूर्यवंशी, शिक्षणाधिकारी अनिस नायकवडी, डॉक्टर रामचंद्र कोरडे, प्राचार्य विजय कोकरे, गटशिक्षणाधिकारी लक्ष्मण पिसे, सोनाली विभुते, शिक्षक समितीचे नेते उदय शिंदे, बलवंत पाटील, प्राथमिक शिक्षक बँकेचे चेअरमन निशा मुळीक, सरपंच जयप्रकाश कट्टे, उपसरपंच संजय माने आदी मान्यवर उपस्थित होते. रौप्य महोत्सवी सोहळ्यानिमित्त शाळेमध्ये विविध स्पर्धांचे व उपक्रमांचेही आयोजन करण्यात आले होते. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून या सोहळ्याला सुरुवात करण्यात आली. गेल्या 25 वर्षातील शाळेच्या यशाच्या घोडदौडीच्या लेखाजोखा असलेल्या स्मरणिकेचे प्रकाशन उपस्थितांच्या हस्ते करण्यात आले. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही करण्यात आला.
महेशजी पालकर साहेब यांचा या मातीमध्ये अध्यापनाचं कार्य करता करता या मातीला अधिक समृद्ध केलं. पालकर साहेब, तुम्ही जे पिंगळीमध्ये होतात, सत्रेवाडी असेल, या आधारस्तंभ आमच्या सगळ्या शिक्षकांचे झालेले सन्माननीय डॉक्टर महेशजी पालकर साहेब यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. हा सत्कार या मातीचा आपलेपणाचा घरचा सत्कार, आपलं आमच्यासाठी जे अनमोल सहाय्य आहे, खूप मोलाचं आहे आणि म्हणूनच या ठिकाणी पालकर साहेब यांचा सत्कार संपन्न होतोय मोठ्या दिमाखामध्ये. धन्यवाद. पुढचा सत्कार संपन्न होतोय. स्मरणिका आहेत याचं प्रकाशन माननीय डॉक्टर महेशजी पालकर साहेब, शिक्षण संचालक, महाराष्ट्र राज्य, माननीय अनिजी नायकवडी साहेब, शिक्षणाधिकारी, माननीय रामचंद्रजी कोरडे साहेब, लक्ष्मणजी पिशे साहेब, सोनालीजी विभूते मॅडम, विजयकुमारजी कोकरे साहेब, संगीताजी गायकवाड मॅडम, अभयजी जगताप, सर्व सन्माननीय मान्यवर यांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे. विविध संघटनांचे पदाधिकारी मंचावरती उपस्थित, प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेचे सन्माननीय चेअरमन. तुतारी फुंकीन जी मी स्वप्राणाने, केशव सुतांची ही जी तुतारी आहे ती खरं तर प्रत्येकाच्या मनामनामध्ये एक वेगळं चैतन्य निर्माण करते. एकदा जोरात टाळ्यांच्या गजरामध्ये या स्मरणिकेचं प्रकाशन संपन्न होत आहे. हा क्षण आमच्यासाठी आनंदाचा, चैतन्याचा, मांगल्याचा, सर्वात पवित्र असा तेव्हा. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. धन्यवाद.
प्रथम मी स्वागत करतो. आज आपल्या गोंदवले नगरीमध्ये या नूतन शाळेच्या आणि संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त आपल्या महाराष्ट्राचे शिक्षण संचालक सन्माननीय पालकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न होत असताना मी साहेबांचा थोडा परिचय करून देतो. सन्माननीय साहेबांचं काम आपल्या गोंदवले परिसरामध्ये म्हणजे पिंगळीमध्ये प्राथमिक शिक्षणापासून सुरुवात झाली. त्यानंतर सातारा जिल्ह्यामध्ये उत्कृष्ट प्रकारे आदर्श शिक्षक कामकाज करत असताना आदर्श शिक्षणाधिकारी म्हणून त्या काळामध्ये पालकर साहेबांचा दरारा होता. उत्कृष्ट प्रशासन काम करत सन्माननीय पालकर साहेब मुंबई बृहन महानगरपालिकेमध्ये शिक्षण उपसंचालक तथा शिक्षणाधिकारी या पदावर महाराष्ट्रामध्ये मुंबई भागामध्ये अतिशय सुंदर कामकाज साहेबांनी केलं. शिक्षण प्रक्रियेमध्ये अतिशय प्रशासकीय कामाचा गाढा अभ्यास असणारं व्यक्तिमत्व, सर्व शिक्षकांचा आधार आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम संपन्न होत असताना उपस्थित व्यासपीठावरील सर्वच मान्यवर या सर्वांचा आणि आपण सर्वजण या सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी 25 वर्षे ही शाळा अतिशय चांगल्या प्रकारे चालत आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सर्व पालक, ग्रामस्थ सतत तत्पर राहत असता. गावातील सर्व मंडळी, आजी माजी सर्व पदाधिकारी सतत शाळेसाठी सहकार्य करत असता आणि या अनुषंगानं हा रौप्य महोत्सव अतिशय दिमाखात आनंदात मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतोय. मी सर्वांना मनपूर्वक अशा धन्यवाद देतो आणि माझं छोटंसं मनोगत संपवतो.
राज्याला दिलेला आहे. मगाशी माने साहेबांनी थोडीशी शिक्षक पुरस्काराच्या बद्दलची खंत व्यक्त केली. फाईल देऊन पुरस्कार की काम करून पुरस्कार. माने साहेब, मी शिक्षण संचालक माध्यमिक होतो आणि पुरस्काराचं सगळं काम माझ्याकडे होतं. त्यावेळेला एक मी शिक्षण पुरस्कार कसा द्यावा याचं एक परिपत्रक तयार केलेलं आहे आणि 100 मार्काच्या गुणांकनामध्ये प्रत्येक ईच अँड एव्हरी बाब त्याच्यामध्ये नमूद केलेली आहे आणि त्यामध्ये 20 मार्काचं गुणांकन शाळेमधल्या वर्ग भेटीचं सुद्धा आहे की जेणेकरून केवळ फाईलवर नव्हे तर त्याच्या वर्गातल्या दर्जावर सुद्धा त्याला पुरस्कार मिळाला पाहिजे. अशा पद्धतीनं शासन काळजी घेत आहे. त्यामुळं कदाचित त्याच्या मागे झालं असेल, आम्ही नाही म्हणत नाही, परंतु शासनानं निश्चितच काळजी घेतलेली आहे आणि यापुढं शासन निश्चितच काळजी घेईल. त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यामध्ये सुद्धा शाळांचे निकष आणि शाळांची जी काही प्रगती आहे त्या दृष्टिकोनातून सुद्धा, मग खाजगी शाळा असेल, जिल्हा परिषद शाळा असेल, या सगळ्यांचं मूल्यांकन अत्यंत ताकदीनं माझे सगळे क्षेत्रीय अधिकारी करतात आणि त्या मूल्यांकनाच्या आधारावर संपूर्ण राज्यामध्ये प्रथम येणाऱ्या शाळेला शासनाच्या वतीनं 50 लाखाचं पारितोषिक दिलं जातं. ही शाळांची जी काही स्पर्धात्मक चळवळ आहे, या चळवळीमध्ये कदाचित जिल्हा परिषदची शाळा आणि खाजगी शाळा यांची जर तुलना केली तर कदाचित खाजगी शाळा पुढे जातील, परंतु जिल्हा परिषदची जी शाळा आहे त्याला मिळणाऱ्या ज्या सुविधा आहेत आणि खाजगी शाळेच्या ज्या सुविधा आहेत याची आपण जर तुलना केली तर निश्चितच खाजगी शाळेला मिळणार.
सर्वांना पहिले तर माझा नमस्कार. आणि मॅडम वगैरे काय म्हणायची गरज नाही, मी तुमच्या माण तालुक्यातली आहे, औपचारिकता कुठली नको. खरं तर हा MPSCचा प्रवास म्हणजे माझं खरं म्हणजे मी चौथी पाचवीत होते, चौथीपर्यंत मी जिल्हा परिषदच्या शाळेत होते आणि त्यानंतर नवोदयला सिलेक्शन झालं आणि पाचवी ते 12वी सातारा नवोदय तिथंच शिकले. आणि त्यानंतर बीटेक मेकॅनिकल केलं RIT इस्लामपूरमधून आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालं म्हणजे लास्ट इयरलाच एका कंपनीत इंटरव्ह्यू पण दिला की जेणेकरून असं असतं ना की लास्ट इयरला आपल्याला काहीतरी हातात पाहिजे बाहेर. आपल्याकडे ते हेच आहे. आता मी कोकणात काम करते, मी पेणला आहे माझी पोस्टिंग आता रायगडला. तर तिथल्या विद्यार्थ्यांमध्ये किंवा तिथल्या लोकांमध्ये स्पर्धा परीक्षेचं हे एवढं वेड नाहीये जेवढं आपल्याकडे आहे. तिथं कसं आहे, ते ऑलरेडी एवढा समृद्ध प्रदेश आहे, समुद्र किनारा आहे, पर्यटक येतात, खूप सारी जमीन आहे, हायवे गेलेला आहे, तर तिथलं एकदम फ्लरिश आहेत ते लोक. तर त्यांना असं एवढं वाटत नाही. आपण जेवढ्या कष्टातून जातो ना तिथे तेवढं कष्ट नाहीये त्यांना, त्याच्यामुळे.
आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था Photon Career Academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 9356472005.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.